राष्ट्रभाषा हिंदीच्या संवर्धनासाठी आणि देशवासियांमध्ये राष्ट्रभाषेचं प्रबोधन करण्यासाठी कार्यरत असलेल्या हिंदी भाषी एकता परिषद या अग्रगण्य संस्थेतर्फे सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता गडकरी रंगायतन इथे तिसावं राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित करण्यात आले. समन्वयक ॲड मधेश सिंग बिश्त या कार्यक्रमाचं समन्वयक अरुण जोशी असून या संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक ओमप्रकाश शर्मा आहेत. संस्थेतर्फे गेली एकोणतीस वर्ष सातत्यानं आयोजित करण्यात येणाऱ्या या कार्यक्रमात दरवर्षी राष्ट्रीय स्तरावरील कवी सहभागी होतात. त्यानिमित्तानं विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांचाही पुरस्कारानं गौरव करण्यात येतो. त्यात साहित्य आणि पत्रकारितेतील पुरस्कारांचा समावेश आहे. यावर्षीच्या कार्यक्रमात डॉक्टर हरिवंशराव बच्चन साहित्यरत्न पुरस्कार कवी आणि ज्येष्ठ पत्रकार श्रीहरी मृदुल, महाराणा प्रताप शौर्य पुरस्कार राजौरी सेक्टरमध्ये दहशतवाद्यांशी सामना करताना आणि लढताना शहीद झालेले भारतीय लष्कराचे शहीद नाईक जम्मू काश्मीरचे सुधाकर नामदेव भट, छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार प्रसिद्ध मराठी अभिनेते चिन्मय मांडलेकर यांना देण्यात येणार आहे. यावर्षी कैलासवासी आणि निवृत्त पोलीस अधिकारी बाबा जाधवजी यांना बी एल शर्मा स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात येईल.